श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी सुदीपदादा चाकोते. सोलापूर शहरातील कुंभारवेसच्या कार्यालयामध्ये श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जन्मोत्सव महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत सुदीपदादा चाकोते यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून कार्याध्यक्ष वैभव विभूती, उपाध्यक्ष सोमा शरणार्थी, गुरुनाथ मोकाशी, मिरवणूक प्रमुख गौरीशंकर जकापुरे, प्रसिद्ध प्रमुख मल्लेश पुरवत यांच्यासह आदींची निवड करण्यात आली. यावेळी ट्रस्टीचे अध्यक्ष चिदानंद वनारोटे, रेवणसिद्ध आवजे, बसवराज सावळगी, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, माजी अध्यक्ष सचिन शिवशक्ती, मल्लीनाथ सोलापुरे, दिलीप पाटील, उमेश सट्टे, राजशेखर विजापुरे, अभिजित चिडगुपी, कपिल कावळे, शिवानंद सावळगी, लोकेश इरकशेट्टी, शुभम उळागड्डे, अनिल वजीरकर, नागेश कल्लूरकर, चंद्रशेखर भुरे यांच्यासह अन्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.